निर्णय काय येईल आणि कसा येऊ शकतो हे आंबेडकर 2 दिवस आधीच बोलले होते. आंबेडकरांनी नार्वेकरांचे अधिकार आणि सुप्रीम कोर्टाची हद्द दोन्हीही एक्सप्लेन केलं तेव्हा टोचलं, पण आता पचलं. अजित पवारांबाबत दावा असो की जरांगेंबाबत स्टेटमेंट आणि आताच आलेला निकाल, आंबेडकरांचा शब्द न शब्द खरा ठरतोय. महाविकास आघाडीने आंबेडकरांचा हात धरला पाहिजे, भविष्यात फायद्याचं राहील असंच दिसतंय. नेमकं घडलंय का? Prakash Ambedkar आणि उद्धव ठाकरे यांची युती, पण त्याआधीच म्हणजे प्रकाश आंबेडकरांनी 2 दिवसांपूर्वीच एक महत्त्वाचं वक्तव्य केलं होतं. त्यामध्ये प्रकाश आंबेडकरांनी म्हटलं होतं की सुप्रीम कोर्टाची इच्छा असताना सुद्धा नार्वेकरांच्या निर्णयामध्ये ते हस्तक्षेप करू शकणार नाही, कारण ते अधिकारच सुप्रीम कोर्टाकडे नाहीयेत. अध्यक्षांचे जे अधिकार आहेत त्या अधिकारांमध्ये सुप्रीम कोर्ट हस्तक्षेप करणार नाही आणि त्यामुळेच पहिल्यांदाच जर अगोदरच ठरलंय की एकनाथ शिंदे यांच्याकडेच पक्ष आणि चिन्ह आहे, तर निर्णय सुद्धा एकनाथ शिंदेच्याच फेवरमध्ये जाईल आणि त्यासाठी स्पीकरनं इतका वेळ घेण्याची सुद्धा गरज नव्हती, अशा शब्दामध्येच प्रकाश आंबेडकरांनी आधीच निर्णय दिला. शिवसेना आमदार अपात्र प्रकरणात विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी जो निकाल दिलाय त्या निकालाने आमचे मित्र उद्धव ठाकरे यांना धक्का बसलाय. अपेक्षा होती त्याप्रमाणे निकाल लागला नाही. आमची सहानुभूती त्यांच्या सोबत आहे, त्यांची परिस्थिती आम्ही समजू शकतो, असं वंचित बहुजन आघाडीचे अध्यक्ष प्रकाश आंबेडकरांनी म्हटलं. परंतु कायदेशीररित्या पाहता इलेक्शन कमिशन ऑफ इंडिया आणि सुप्रीम कोर्ट यांनी स्पष्ट केल्यानंतर तो निकाल भले बरोबर असो की चूक असो, पार्टी जी आहे ती एकनाथ शिंदे यांची आहे असं निवडणूक आयोगानं स्पष्ट केल्यानं हा अर्ज निकालात काढणे ही केवळ औपचारिकताच उरली होती. परंतु राहुल नार्वेकर यांनी एवढा वेळ का लावला? हा निकाल आधीच ते देऊही शकत होते. जेव्हा पार्टी आणि सिम्बॉल दोन्ही एकनाथ शिंदेकडे आहे असे जेव्हा सुप्रीम कोर्ट म्हणतं तेव्हा राहुल नार्वेकर यांच्याकडे दुसरा पर्याय नव्हता. अशा प्रकरणात स्पीकरनं याआधीच निर्णय घ्यायला हवा होता असं देखील Prakash Ambedkar यांनी म्हटलेलं आहे. प्रकाश आंबेडकरांनी 2 दिवसा अगोदरच निर्णय सांगितला होता. तुम्हाला आठवतंय का? अजित पवारांनी बंडखोरी करण्या अगोदर सुद्धा असंच काहीसं भाकीत प्रकाश आंबेडकरांनी जे होतं ते वर्तवलं होतं. येत्या काळामध्ये राष्ट्रवादीमध्ये मोठा भूकंप झालेला दिसेल असं म्हटलं होतं. ते वक्तव्य ज्यावेळी शरद पवारांनी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या अध्यक्षपदाचा राजीनामा दिला होता त्यावेळी प्रकाश आंबेडकरांनी म्हटलं होतं, हे तर काहीच नाही, येणाऱ्या काळामध्ये खरा भूकंप जो आहे तो होणार आहे. तेव्हा प्रकाश आंबेडकरांच्या बोलण्याकडे नजरअंदाज केलं, पण पुढे जाऊन अजित पवारांनी पक्ष आणि चिन्हावरती दावा ठोकला आणि अजित पवार आमदारांना घेऊन बाहेर पडले. मनोज जरांगे पाटलांच्या बाबत सुद्धा प्रकाश आंबेडकरांनी असंच काहीसं स्टेटमेंट केलं होतं. जरांगे जे आहेत ते योग्य मार्गावर चालले, जरांगेंच्या मागे कोणतीही पॉलिटिकल पार्टी नाहीये म्हणून आपण त्यांना सपोर्ट करतोय आणि जरांगेंवरती अजून कोणताही राजकीय नेता पाठीशी असल्याबाबतचा पुरावा मिळालेला नाहीये म्हणून तिथेही Prakash Ambedkar बरोबरच असल्याचं दिसलंय. आणि आता नार्वेकरांच्या निर्णयात सुद्धा जे Prakash Ambedkar म्हटले तेच तंतोतंत घडलंय. एकंदरीत काय तर Prakash Ambedkar यांचा दूरदृष्टिकोन आणि कायद्याचा असलेला अभ्यास या दोन्ही गोष्टी बघता भविष्यामध्ये महाविकास आघाडीसोबत Prakash Ambedkar जर उभे राहिले तर रिझल्ट काहीसा वेगळा दिसेल, अशी देखील आता एक चर्चा सुरू झाली आहे. याबाबत तुमचं काय मत आहे? कमेंट सेक्शनला जरूर व्यक्त व्हा. जय महाराष्ट्र पब्लिक.